मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. सभासदांसाठी असलेल्या या मराठा लग्न अक्षदाच्या या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अनाथ आश्रमाच्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जी काही नोंदणीकृत अनाथ आश्रमांची जी काही संख्या आहे तर ती जवळपास 1000 पेक्षा जास्त आहे. मात्र तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होत असेल की बा या अनाथ आश्रमांची तर एवढी संख्या आहे आणि मग इकडे लग्नासाठी मुली मिळत असताना आणि बरेच जण अनाथ मुलींचा शोध घेत असताना मग ह्या मुली का मिळत नाहीत, कारण आता सगळे समाजातले लोक स्वीकारायला तयार आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे आता लग्नासाठी मुली मिळत नाहीत, मात्र त्या आपल्याच समाजातील कुठल्या तरी अनाथ झालेल्या मुली असतात आणि त्यांचं उत्तरदायित्व हे त्या अनाथालयानं स्वीकारलेलं असतं. मात्र ही संख्या जी आहे तर ही चॅरिटी अंतर्गत किंवा धर्मदाय संस्थेअंतर्गत ह्या नोंद झालेल्या संस्था आहेत. मग त्याच्यामध्ये काही बहुउद्देशीय संस्था आहेत, शैक्षणिक संस्था असतील, सामाजिक असतील किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या संस्था असतात. आणि मग या संस्थांनी या वेगवेगळ्या माध्यमातून कोणी शाळा उघडल्या, कोणी वेगवेगळी अनाथालय चालवायला घेतली, कोणी वृद्धाश्रम चालवायला घेतली, कोणी बाल संस्कार केंद्र चालवायला घेतली, कोणी शाळा काढल्या अपंगासाठी, निवासी अपंग शाळा काढल्या. आणि मग सरकारच्या ज्यावेळेस हे लक्षात आलं की ही बरीच जी काही आश्रम आहेत, मग बाल संस्कार असतील किंवा वेगवेगळे असतील, तर ही शासनाकडून मिळणारं अनुदान ही बोगस लाभार्थी संख्या दाखवून लाटत असल्याचं मग त्याची पडताळणी झाली. पडताळणी झाल्याच्या नंतर बऱ्याच अशा संस्थांना ब्लॅकलिस्टमध्ये सरकारने टाकलेलं आहे. आणि मग ज्या काही आहेत अस्तित्वात तर त्यांची कठोर कसोशीने तपासणी केली गेली आणि मग त्याच्यातून ज्या काही शिल्लक आहेत तर त्याची संख्या खूप कमी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे काही 36 जिल्हे आहेत तर मुंबईसारख्या ठिकाणी याची संख्या 8-10 पेक्षा जास्त आहे, संभाजीनगर सारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी, आणि मग काही जिल्ह्यात हे नाही येतं आणि काही मध्ये आहेत. आणि अशा स्थितीमध्ये जे काही आहेत तर बरेच त्याच्यामधले अशा वर्गवारीमध्ये येतात की त्यांचं नाव महिला सुधारगृह किंवा अनाथालय किंवा बाल संस्कार केंद्र किंवा महिला वृद्धाश्रम अशी वेगवेगळी नावं आहेत. काहीची साईची आहेत, काही श्रद्धानंद आहेत, काही अजून वेगळ्या नावाने ते अनाथाश्रम आहेत. आणि मग ही जी आहेत तर प्रामुख्याने बऱ्याच ठिकाणी बाल संस्कार केंद्र आहेत किंवा तिथे लहान मुलेच आहेत किंवा अपंग आहेत. काही ठिकाणी वृद्धांसाठी सेवाश्रम हे चालवले जातात आणि एक ते चांगलं पुण्याचं काम करतात. आणि अशा स्थितीमध्ये जी काही मुली आहेत तर त्या मुलींच्या बाबतीत जी प्रक्रिया आहे तर आपण सातत्याने वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. पुन्हा एकदा सांगतो की तुम्हाला जर कोणी असे सोशल मीडियावर अनाथ आश्रमाच्या जाहिराती दिसत असतील की <clears throat> आमच्याकडे अनाथ आश्रमाचा मेळावा आहे, मुलगी आहे, अनाथ आहे, तिला आई वडील नाही, लहानपणापासून अनाथ आश्रमात वाढली, तर हे सगळ्या फसवणुकीच्या उद्देशानं असतात.
याच्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. किंवा जे फेसबुकला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही जर वधूवर टाईप केलं तर त्या ठिकाणी सुद्धा ह्या मोठ्या प्रमाणात फसवणूक करणाऱ्या ह्या जाहिराती असतात. गेट पासच्या नावाखाली 7,000 भरा, 5,000 भरा, कोर्टामध्ये तुमच्या नावाचं रजिस्ट्रेशन करायचं, त्याच्यासाठी फी भरा, नंतर ही तुम्हाला परत मिळणार असं तुम्हाला सांगितलं जातं. हे सगळं खोटं असतं, फसवं असतं. याच्या चुकूनही नादाला लागू नका. हजारो लोक या माध्यमातून अशा पद्धतीनं 5-7 हजार रुपये फसलेले आहेत आणि आपले 5-7 हजार रुपये गेले, अक्कल खात्यात गेली, कोणी तक्रारही करत नाही, केली तर पोलीस त्याची दखलही घेत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे, वास्तविकता आहे. तर ह्या गोष्टी अशा घडत आहेत. मात्र अनाथ आश्रमासोबत जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बालकल्याण विभाग आहे, त्या ठिकाणी अशा तुमच्या जिल्ह्यातील अनाथ स्थळांची, अनाथ आश्रमांची माहिती उपलब्ध असते. बऱ्याचदा आपण गरज नसताना फिरायला जातो, तीर्थाच्या ठिकाणी जातो, महाराष्ट्रभर फिरतो, महाराष्ट्राच्या बाहेरही जातो आणि मग अशा वेळेस जर आपण जात असू तर एखाद्या दुसऱ्या विभागातल्या जिल्ह्यामध्ये जर जात असू तर त्या ठिकाणी महिला व बालकल्याण विभागाला गेलं पाहिजे, ती आवर्जून भेट दिली पाहिजे, तिथून ती यादी प्राप्त केली पाहिजे, त्यांच्याकडून माहिती घेतली पाहिजे. त्याच्यानंतर जात असताना त्या जिल्ह्यामध्ये शोध घेतला पाहिजे आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन संपर्क केला पाहिजे. आणि जे काही तुम्हाला 3 अनाथ आश्रमांचे पत्ते आणि मोबाईल क्रमांक जे आम्हाला असेच स्रोतामधून प्राप्त झालेले आहेत तर ते त्याच्या सत्यतेच्या पडताळणीची आम्ही कुठलीही खात्री किंवा हमी देत नाही. मात्र हे जे उपलब्ध स्रोतावरून आम्हाला उपलब्ध झालेले आहेत, अधिकृत जे स्रोत असतात तर त्या स्रोताच्या माध्यमातून आम्ही ही माहिती घेतलेली आहे. ही जी काही अनाथालय आहेत तर याच्यापैकी एका अनाथालयानं मागच्या वर्षी 4 अनाथ मुलींचे विवाह मोठ्या दिमाखात संपन्न केलेले आहेत आणि अशी ही तीनही त्यांच्याकडे जर उपलब्ध असतील तर या अनाथ मुलींच्या विवाह जुळवणीसाठी ही अनाथालये प्रयत्न करतात. मात्र त्याच्यासाठी जे काही आहे तर हे प्रयत्न करत असतानाच ते मुलींसाठी वेगवेगळ्या उपक्रम सुद्धा राबवतात. मुलींचा शिक्षण असेल किंवा कौशल्य विकास असेल किंवा अजून कुठले असतील की जेणेकरून त्या मुली स्वावलंबी बनल्या पाहिजे याच्यावर त्या भर देत असतात. आणि मग त्यांची जी काही प्रक्रिया असते, म्हणजे त्यांच्याकडे जर एखादी अनाथ मुलगी जर असेल तर त्यांच्यासाठी प्रत्येक आश्रमाचे हे नियम वेगळे असतात, शासनाची परवानगी घेतलेली असते, त्या मुलीची संमती घेतली जाते, त्याच्यानंतर तुमची सुद्धा पडताळणी केली जाते की तुम्ही कमावता काय, गमावता किती, नाहीतर असंच आलतू कुणालाही आलतू फालतू कुणालाही ह्या मुली अशा मिळत नसतात, हे पहिल्यांदा ध्यानात घ्या. आणि तुम्हाला जर त्यांचे पत्ते आणि संपर्क क्रमांक हवे असतील तर त्याच्यासाठी खाली आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल IDची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला डायरेक्ट त्या मेलवर ते घेऊन जाईल आणि तिथं तुम्हाला आमचा पत्ता टाकायची गरज नाही. तिथं शीर्षकामध्ये तुम्ही सब्जेक्टमध्ये लिहू शकता की अनाथ स्थळाची माहिती हवी, तर त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही डिटेल्स त्याचे पत्ते वगैरे तुम्हाला मेलवर देऊ त्याची तुम्ही खातरजमा आणि पडताळणी स्वतः करायची आहे. तेव्हा फक्त कुठेही पैसे भरू नका असं फोन कॉलवर किंवा मोबाईलवर किंवा याच्यावर त्याच्यावर पैसे भरून अनाथ मुलींचे असे सोयीर संबंध होत नसतात. गेटपास मिळेल, कोर्टासाठी रजिस्ट्रेशन करायचं, ह्या फसवणुकीपासून सावध राहा. हे काहीच नसतं असं. तिकडं 7-7 हजार, 10-10 हजार रुपये भरता, मात्र 29 रुपयाचं सबस्क्रिप्शन जर घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला पैसे कशासाठी पाहिजे, फुकट आहे म्हणता आणि मग तुम्ही सुद्धा फसवा लागले. तर आमचा त्याच्यामध्ये काहीच उद्देश नाहीये की मराठा लग्न अक्षदा हे जे आम्ही ऍप्लिकेशन चालवतो तर त्याच्या SMS साठी आम्हाला महिन्याला 2-3 हजार रुपये चार्जेस लागतात. OTP जे होतो 10 ते 12 पैशाला एक OTP पडतो. त्याच्यानंतर सर्व्हरचं भाडं आहे, मेंटेनन्स चार्जेस आहेत, हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि हे करत असताना साहजिकच दमछाक होते. तरीही या माध्यमातून जे काही 500-600 लग्न जुळलेले आहेत तर याच लोकांचा आम्हाला आशीर्वाद आहे. त्याच्यामध्ये आमचं काही श्रेय आहे असा कुठलाच प्रकार नाहीये. मात्र आपण सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर लग्न जुळण्यास मदत होते. तुम्हाला काही तुमच्या फीडबॅक असतील, कॉमेंट असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.